वर्षीय सद्धेतील नागरिकांना तसेच पद पदाधिकारी यांना तसेच लोकसेवक नगरसेवक यांना या सूचनेद्वारे या या सक्त कळवण्यात येत आहे की आज दिनांक चार तारखेपासून चार वाजेपासून आचारसंहिता भुसाळ नगर परिषदेची लागू झालेली आहे तरी आपण आपले जे काही ठेले पोस्टर बॅनर हे लावलेले आहे हे, हे त्वरित आपण काढून घ्यावे अन्यथा आपल्यावरती नगर मार्फत तसेच महाराष्ट्र अधिनियम यांच्यानुसार निवडणूक आयोग नुसार, नुसार आपल्यावरती दंडात्मक कारवाई करण्यात येईल असा कठोर प्रसंग आपल्यावरती येऊ न देता आपण त्वरित स्वतःहून काढून घ्यावे तसेच आमचे नगर परिषदेचे कर्मचारी आजपासून બનર કાઢી કારવાહી કર